तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये Maharashtra तील 13 लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया आज सुरू आहे. nashik जिल्ह्यातील कांदा प्रश्नावरून प्रतिष्ठेच्या बनलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन वेळा खासदार राहिलेल्या हेमंत गोडसे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यामध्ये काटेकी टक्कर अशा पद्धतीची लढत होत असलेल्या nashik लोकसभा मतदारसंघात सकाळी मतदानाला सुरुवात झाली तेव्हापासून मतदारांचा मतदानासाठी वाढता प्रतिसाद मिळतोय. दुपारी उन्हाच्या प्रहरामध्ये मतदान प्रक्रिया काहीशी संथ झाल्याचं दृश्य आहे, परंतु दुपारनंतर पुन्हा मतदार मोठ्या संख्येनं मतदानाला बाहेर पडतील असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त केला जातोय. 4 जूनला पूर्ण देशभराच्या या सगळ्या लोकसभा मतदारसंघाची आणि लोकशाही तत्वावर आधारित असलेल्या जगाच्या पाठीवरच्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या या उत्सवाची मतमोजणी होणार आहे आणि अंतिम निकाल जे आहेत ते देशाच्या हाती येणार आहेत. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
आज संपूर्ण देशात 18व्या लोकसभेचं मतदान होत आहे. Maharashtra तला हा पाचवा आणि अंतिम टप्पा आहे. त्या दृष्टिकोनातून nashik लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 2:30 वाजेपर्यंत प्रचंड उत्साह मतदारांमध्ये, म्हणजे आत्तापर्यंत सुरळीत शांततेत मतदान पार पडलं आहे आणि जो काही मतदारांमध्ये उत्साह आहे तो निश्चित अतिशय उत्स्फूर्तपणे आहे. लोक जवळजवळ 40-41पर्यंत पारा गेला आहे आणि तरी इतक्या तापमानातही लोक रांगेने मतदान करताय. खूप चांगलं मतदान होतं आहे आणि हे लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.